राजा इकडे बघ. नमस्कार सगळ्यांचं, खूप खूप स्वागत आहे ढेबे टीचरांच्या लाईव्हवर. तर पाहू शकता किती पाऊस पडत आहे. शिवादादा नमस्कार, खूप खूप धन्यवाद आहे लाईव्हला. पाऊस पहा आधी शिवादादा, आता इतका पाऊस पडतोय प्रचंड. Thank you so much दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. फक्त 30 मिनिटासाठी लाईव्ह आले, 30, कारण पाऊस खूप पडतोय ना. Thank you so much लाईव्हला आल्याबद्दल दादा. दादा, तिकडे पाऊस पडतोय का? दादा, तिकडे पाऊस पडतोय का? कोण कोण आहे लाईव्हला, लाईक करा. जीवन ज्योत जी, पुना पुना में हो रही है बारिश, पुना.
पूना में बहुत तेज बारिश हो रही है. खूप खूप स्वागत आहे जीवन ज्योतजी. दादा, इकडे पाऊस नाही आज. ओके शिवा दादा, इकडे खूप पाऊस आहे प्रचंड. तर लाईव्हला कोण कोण नवीन आहे, लाईव्हला लाईक करा. ज्ञानदीप ताई आलेले आहेत आपल्या लाईव्हवर. धन्यवाद मनापासून ताई, लाईव्हला आल्याबद्दल. नमस्ते ताई, नमस्ते. 6000 आहे का रे? हो दादा, जास्त आहे. ज्ञानदीप ताई, like done. Thank you so much Nayana ताई. छोटू भैया, मॅडम जी नमस्ते. छोटू भैया नमस्ते. दादा नमस्ते. नयनाताई म्हणतात दादा नमस्ते. नयनाताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय शंकर. ते वर पत्रे आहेत ना, पत्र्याचं घरी माझं, ते पत्र्यावरती आवाज जास्त येतो पावसाचा. नयनाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. छोटू भैया बोल रहे, नाम क्या है इसका? ये डॉग का? राजा, राजा. ज्ञानदीप म्हणतात, पाऊस चालू आहे का? हो नाही ना ताई, प्रचंड पाऊस चालू आहे. मला नाही वाटत ह्या पावसामध्ये मुलं क्लासला येतील. शिवादादा म्हणतात, आईला मग भाडं परवडत नाही. हो ना दादा, खूप जास्त आहे. दादा, आपलं स्वतःच आहे, भाड्याने नाही आहे. दोन रूम आहेत, किचन आणि हॉल, भाड्याने नाही. राजा साहब भोबो नमस्ते. राजा साहब, राजा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अरे गध्या, इकडे बघ ना, बघ, तुला बघवत नाही, बस तसंच. राजा, अरे ऐकू येत नाही तुला गधड्या. शिवा दादा म्हणतात, तुम्हाला किती भाडे? दादा, भाडं नाही आहे. किरण दादा, खूप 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 स्वागत आहे लाईव्हवर. छोटू आप, हाँ, छोटू भैया हमारा ही. अण्णासाहेब थोले, छत्रपती संभाजीनगर. खूप छान, thank you so much. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद अण्णासाहेब. किरण दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्या. लाईव्हला लाईक करा. लाईव्हवर कोण नवीन असेल.
आणि चॅनलवर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा. कोणाचा नवीन चॅनल असेल तसं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ये देख राजा, छोटू भैया को नमस्ते करो. राजा, छोटू भैया को नमस्ते करो. राजा, क्या बात है, आज बहुत उकड़े उकड़े लग रहे हो, क्या हुआ? छोटू भैया बोल रहे हैं, हमें बहुत पसंद है डॉग. ओके छोटू भैया, डॉग माहीत नाही. पाऊस पडत असला ना, पाऊस आला तर तो इथे बसायला येतो, पाऊस गेला की निघून जातो. कोणाचा आहे माहीत नाही. हर्षदा ताई म्हणतात, हर्षदा बोलते हाय ताई. हाय हर्षदा, पाहिलं का तू, मी तुझ्या चॅनलला सपोर्ट केलेला आहे. बस बस खाली बस. हाय हर्षदा, झालं का जेवण वगैरे तुझं? काय म्हणतेस, पाऊस वगैरे आहे का तिकडे? इधर खाना खाने रोज आता है वो इधर. वैष्णवी लाईट डेकोरेशन, हाय दादा. किरण दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. Thank you so much. लाईव्हला like करा बरं सगळेजण पटापटा. लाईव्हला लाईक करा. अण्णासाहेब दादा, जातो मी, मुलींची मला भीती वाटते. ओके, बाय बाय अण्णासाहेब. हर्षदा, हो झालं. हर्षदा का ग हसते? काय झालं हर्षदा? हर्षदा, काय झालं हसायला? तर लाईव्हला कोण नवीन आहे, पटापट पटापट कमेंट करा. मॅडम, आप इधर तो बाहर जाने वाले थे ना? हाँ छोटू भैया, बाहर जाने वाले थे, लेकिन बहुत तेज जोर की बारिश हो रही है, बहुत तेज. अण्णा साहेब बघा काय म्हणत आहेत. बाहर जाने वाले थे, मेरे ससुराल, ससुराल जाने वाले हूँ, लेकिन बहुत बारिश हो रही है. ससुराल नहीं, सॉरी, क्या बोलते, पीहर. अण्णासाहेब बघा काय म्हणत आहेत. बघितलं ना, त्यांची कमेंट वाचली, बाय बाय बोलले मी त्यांना.
हो दादा, खरं मला खरंच भीती वाटते. पर आपके पास तो कार है ना, फिर क्या प्रॉब्लम है? लेकिन बारिश बहुत तेज है ना. आपको कौन बोला हमारे पास कार है? लाईव्हला कोण नवीन आहे, पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. राजा, काय होत आहे? तर लाईव्हला कोण कोण आहे, पटापटा लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपके वीडियो में ना एक आप कार में इसलिए. हाँ, वो कर्नाटक गई थी मैं. गाणगापूर, दत्त महाराज, गुरुदेव दत्त, तिकडे गेलेले, कर्नाटक को गए थे. मुझे लगा आपने किधर देखे, इसलिए बोल रही. तो देखिए, महाराष्ट्र में बहुत तेज बारिश हो रही है. लाइव रिपोर्टिंग पुणे से. बोला था ना पहले ही वीडियो पे, छोटू भैया बोलो. पहले ही बोला था मैंने, बहुत तेज बारिश होने वाली है, इसलिए वापस लाईव्ह आई. गेली वाटतं ती मुलगी. आता मी बोलू शकतो बिंदास. ओके दादा, बोला, काय म्हणताय? तुमचा चॅनल आहे का दादा? आप चौल में रहते हो क्या? नहीं नहीं, चौल में नहीं. ये चौल नहीं है. माझं चॅनल नाही, मी फक्त बघत असतो. ओके दादा, ओके ओके. तर कोण लाईव्हला नवीन आहे, पटापट लाईव्हला लाईक करा.
कोणाचा नवीन चॅनल असेल मला सांगा कमेंटमध्ये. छोटू भैया, खाना खाया? महाराष्ट्र पुणे. अण्णासाहेब दादा, महाराष्ट्र पुणे. मला तर तुम्ही शिक्षिका वाटताय. हो, आहे मी शिक्षिका. मग मुझे लगा इसलिए पूछा मॅडम. Okay okay. नमस्कार झिम्बाबर दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर. हा झिम्बाबर दादा, हा नवीन पाहुणा आणलाय, जे लाईव्हवर येऊन घाण घाण कमेंट करतात ना त्यांच्यासाठी. 3.5. काय ग? राजा
पंखा बंद कर तिकडचा.
राजा साहब आराम कर रहे हैं.
हमारे पाटिल सेठ के दो भी दो डॉग, एक शेरा और दूसरा मोती. Okay okay. लाईव्हला कोण नवीन आहे, पटापट कमेंट करा. लाईव्हला कोणाचा नवीन चॅनल असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. जिम बाबर दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का पाऊस? आमच्याकडे बघा किती पाऊस आहे. Okay okay. इधर तो देखो, बहुत तेज बारिश. पुण्यात जास्तच आहे. मी माझ्या लाईव्हवर मगाशीच सांगितलं होतं, पुण्यात खूप पाऊस पडणार आहे, खूपच जास्त. छोटू भैया, मालूम है मुझे सब. मैडम, मुझे ये ओन्ना साहब मुझे कुछ ठीक नहीं लग रहे. बर्फ दिसत आहे. स्वित्झर्लंडला गेलात काय नू? हो, स्वित्झर्लंडला आले ताई मी. ताई, तुम्ही वरची रूम क्लासरूमसाठी बनवली आहे का? हो, एक रूम क्लासरूमसाठी आहे. तर लाईव्हला कोण नवीन असेल, पटापट कमेंट करा. कधी गेलत्या ताई? चालू लाईव्हमध्ये टेक ऑफ झालं. चालू लाईव्हमध्येच हे केलेलं.
जिम्बाबर दादा, पुन्हा एकदा नमस्कार. मॅडम, आपके वहाँ सच में बर्फ गिर रहा है क्या? हाँ, सच में. छोटू सरकार भैया नमस्ते. देवयानी ताई नमस्कार. झालं का चहा पाणी? ओके, बाय एवरीवन, मुझे अभी बाहर जाना है. Thank you so much live पे आने के लिए. Bye bye. Devyani ताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. दिव्यानी ताई, बाय. शिवादादा, दिव्यानी ताई नमस्कार. दिव्यानी ताई म्हणतात बाय ताई, जयशंकर. तर like done, okay, thank you, thank you. असंच पाऊस जास्त आहे ना, तर ते सगळ्यांना पाऊस दाखवण्यासाठी थोड्या वेळासाठी लाईव्हला आले होते. गावाला जायचं आहे मला, गावी जायचं आहे, तर पाऊसच खूप पडतोय ना. हरिओम ठसठस दादा, नमस्ते टीचर. नमस्ते दादा. हरिओम ठसठस, लाईक डन 4. Okay okay. आता मी लाईव्ह एंड करत होते दादा. पाऊस काय उघडत नाहीये, गावाला जायचंय. शिवदादा नमस्कार, जयशंकर. गावाला चालले का? जावा मग भिजत. हो हो दादा, गावाला जायचंय, नवमी आहेत. हरिओम तसंच दादा नमस्कार. दिव्यानी ताई म्हणतात. अरे वा, नावं भारी आहेत मात्र, लय भारी. आपले यूट्यूब फॅमिलीची नावच एक नंबर आहेत. शिवदादा नमस्कार, जयशंकर. शिवदादा म्हणतात हरिओम जयशंकर. गावाला कुठे आणि पावसाचे? देवयानी ताई, आईच्या नवमी आहेत, नवमी माझ्या आईच्या. हरिओम ठसठस दादा. दिव्यानी ताई नमस्कार. ते पाऊस खूप जास्त आला ना, निघालेच होते, इतक्यात पाऊस आला जास्त. हो, इथेच आहे, इथेच आहे. अहो पण कोणत्या गावाला? पुण्यातच आहे ताई, जवळच.
ज्ञानदीप ताई, देवयानी ताई नमस्ते. ज्ञानदीप ताई म्हणतात, देवयानी ताई नमस्ते. Kevin Patolia like for. Kevin भैया कैसे हो? केविन भैया कैसे हो आप? देखो बारिश, हमारे यहाँ की बारिश देखो. ज्ञानदीप ताई म्हणतात, ज्ञानदीप ताई, देवयानी ताई म्हणतात, ज्ञानदीप ताई नमस्कार. शिवदादा म्हणतात कात्रजला, कात्रजला हो, कात्रजला. शिवदादा म्हणतात नयनताई. <laughs> तर या पुण्यात बघा किती पाऊस पडतोय. पुण्याला बहुतेक कात्रजला असेल. कात्रजला गाव म्हणतात वय. आम्ही गावच म्हणतो, आमचं गाव आहे ना ते. ज्ञानदीप दादा आपलं, सॉरी, ज्ञानदीप ताई म्हणतात, दादा काय झाले? शिवा दादा काय झाले, काय झाले बोला. इकडे पाऊस बघायचा. शहरात गाव आणले आम्हाला माझ्या ताईने मटण खाया खाया जपले असेल. हो हो. लाईव्हला लाईक करा. खूप जण लाईव्हला आहेत. ज्यावेळेस मी लाईव्ह घेते त्यावेळेस इतके जण येत नाहीत. आता मी लाईव्ह कट करायच्या मागे किती जण लाईव्हला आले देवा. मटण खाऊ झोपला काय काय असं वाटलं. रडू नका, मटण परत आणू. रडू न ज्ञानदीपताई म्हणतात, रडू नका, मटण परत आणू. कमेंट हाईड झाली बहुतेक दिव्यानी ताईंची. हो, बघितली नसेल दिव्यानी ताई, सॉरी सॉरी, परत कमेंट करा. ओके, मी केले ना मी माझी ताई लाईक मी. ओके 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 दिव्यानी ताई.
Okay, bye everyone, everyone bye. पाऊस दाखवायचा होता पुण्याचा, झालं माझं काम. वाचलीच नाही ताईंनी, सॉरी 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 दिव्यानी ताई. ओके, आता बाय बाय शिवदादा, ज्ञानदीप ताई बाय, हरिओम दादा बाय, दिव्यानी ताई bye. Thank you so much लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. गावाला जायच्या नादात कमेंट वाचायचं विसरला, सॉरी सॉरी. उद्याच्या लाईव्हमध्ये वाचूया. Bye bye bye. Okay.